शिवसेना युवासेना प्रमुख खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांनी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव सावंत यांच्या जनसंपर्क कार्यालयात सदिच्छा भेट दिली. दैनिक Vruttveg News network. Shiv Sena Yuvasena प्रमुख खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांनी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव सावंत साहेब यांच्या जनसंपर्क कार्यालयात सदिच्छा भेट दिली. खासदार श्रीकांत शिंदे हे आम्ही शिवभक्त संघटना यांनी आयोजित केलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शिवजयंती सोहळ्यास उद्घाटक म्हणून उपस्थित झाले होते व या प्रसंगी महादेव सावंत यांच्या जनसंपर्क कार्यालयास त्यांनी धावती भेट दिली व त्यांनी केलेल्या संघटनात्मक कार्याचा आढावा घेतला आणि त्यांनी राबवलेल्या विविध उपक्रमाचे कौतुक करून यापुढेही नेटाने काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, लागेल ती मदत आणि सहकार्य करण्याचा मानस खासदार शिंदे यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांच्याबरोबर राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी महादेव सावंत यांनी खासदार श्रीकांत शिंदे, आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने यांचा सत्कार केला.